जुना इकला कापसान भरले घर कापूस पिकला जुना इकला कापसान भरले घर आल धोक्याच सार कर रेल खाजू ये तिखर कर आल धोक्याच सरकार कर रेल खाजू ये तिखर कर आल धोक्याच सरकार कर रेल खाजू ये तिखर कर कष्ट करून घाम गाळीला पिकली काळी आई कष्ट करून घाम पिकली काळी आई कथा औषधाचे भाव वाढले कोणीच बोलल नाही कथा औषधाचे भाव वाढले कोणीच बोलल नाही गरीबाच्या या पैशावर सुधारला दुकानदार गरीबाच्या या पैशावर सुधारला दुकानदार आलं ध्वक्याच सरकार रे ये काजू कर दिल ध्वाक्याचं सरकार रे खाजू काजू या कर पंधरा हजार भाव येईन लई चाशावती पंधरा हजाराचा भाव येईन लई चावती अर्ध्याराच पाणी भरलं लईनवती राती अर्ध्याराच पाणी भरलं लईनवती राती माळ रानाचं शेत माझा चौकून डोंगर माळ रानाचं शेत माझ चौकून डोंगर आलं ध्वक्याचं सारखर अरे लय काजू येतिकरखर आल ध्वक्याच सार कर अरे काजू येत कर कापूस पिकला अजून कापसान भरलंय घर कापूस पिकला अजून कापसान भरलंय घर आलं ध्वाक्याच सरकार अरिलय काजू कर आलं ध्वाक्याच सरकार अरियलय काजू येत कर काजूवरून नवरा बायकोचा पारस झाकडा झाला काजूवरून नवरा बायकोचा पारस झाकडा झाला आजच्या आज व्यापारी पाहून पोकून टाका याला आजच्या आज व्यापारी पाहून पकून टाका याला व्यापारी म्हणी घेऊन जातो तीन महिने उधार व्यापारी म्हणी घेऊन जातो तीन महिने उधार लई ध्वाक्याच सरकार रे लई काजू येते कर आलं ध्वाक्याचं सरकार रे लई काजू येते खर कर यो कापूस पिकला अजून नाही इकला कापसान भर घर आलं ध्वाक्याच सरकार रे लय काजू यदी कर आल ध्वाक्याचं सरकार रे लय काजू यदी कर कापसाच रे भाव वाढले बातमी आली मोठी कापसाचे रे भाव वाढले बातमी आली मोठी सरकार ना ना आयात केल्या एक्कावन लाख गाठी सरकार व आयात केल्या लाख गाठी अरे बोल बोलून घोड बोलून काटा काडीला